तालुक्यातील भौरी येथील हे गायकवाड चिरंजीव आलेले आहे आणि त्यांच्या काय अपेक्षा आहे, ते शेती करतात, अं, त्यांना किती शेती आहे, काय आहे ते सविस्तर माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क कर. सांगा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
ऋषिकेश बाळासाहेब गायकवाड.
मोठ्या आवाजात सांगायचं.
ऋषिकेश बाळासाहेब गायकवाड.
बरं बरं. शिक्षण?
दहावी.
काय काम करता सध्या?
शेती.
किती शेती?
बारा एकर.
बारा एकर शेती आहे.
हो.
बरं बरं. मग मुलगी कशी पाहिजे?
आई वडिलांना सांभाळणारी, शेती करणारी.
आईवडिलांना सांभाळणारी, शेती करणारी.
हो.
पण जर आईवडिलाला सांभाळणारी नसेल, फक्त तुम्हाला सांभाळणारी असेल तर चालेल का?
नाही चालणार.
नाही चालणार. बरं. आणि बरं, आईवडिलाला जीव लावणारी असेल पण शेती करणारी नसेल तर मग चालेल का?
मग शेती नाही केली मग काय आम्हाला शेती शेतीशिवाय पर्याय नाही.
शेतीशिवाय पर्याय नाही. म्हणजे शेती करणारी पण पाहिजे, आईवडिलाला जीव लावणारी पाहिजे.
हो. हो.
फार विठ्ठलाच्या म- पांडुरंगावानी ते भक्त दिसत तुम्ही. हा,
<laughs>
बरं बरं, चालेल, काय अडचण नाही. आईवडिलाची सेवा तुम्ही करता, हां, बायको पण तशी सेवा करणारी पाहिजे.
हो. हो हो.
हं? बरं बरं. अं, अजून काय अपेक्षा मुलीकडनं?
अपेक्षा काहीच नाही, एवढंच.
बरं बरं. या आता तुम्ही प्रथम वर आहे ना, मग आता मुलीचं शॉर्टेज आहे, काही मुलं घटस्फोटी विधवा करू लागले, तर तुम्हाला चालेल का एखादी घटस्फोटी विधवा?
हो. नाही
नाही का?
नाही.
लग्नाचीच पाहिजे.
हो.
हां हां
गरिबाची अशी चालेल.
हां.
गरिबाची असली तरी चालेल, आम्ही खर्च करू.
गरिबाची चालेल.
गरिबाची असली तर तुम्ही खर्च करू, पण लग्नाची मुलगी पाहिजे.
हो. हो.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकवीस अकरा बावन्न.
शहाण्णव सत्तावन्न एकवीस अकरा बावन्न.
एकवीस अकरा बावन्न. हो.
सहा एकर शेती तुमच्या वाट्याला येते.
हो.
हां
हां, ट्रॅक्टर आहे,
हो.
हां.
चाळ आहे, दुभती ढोरं आहे.
असं का?
हां, मोठा परिवार आहे.
बरं बरं. शेती बागायती का कोरडू आहे?
बागायती.
पूर्ण भाग.
बागायती आहे. हं?
हो.
बरं बरं, चालेल. आता ही जी माहिती आहे तुमची, हां, आपलं parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला आम्ही पाठवत असतो.
हो. हो.
काही अडचण?
नाही नाही.
परत मित्र बोलले, कोणी हसलं, परत सोनूसाहेब डिलीट करा.
नाही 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 नाही.
हां, कसं आहे, आम्ही मेहनत करतो, व्हिडिओ काढतो, नंतर मग डिलीट करा.
हो हो.
डिलीट केलं जाणार नाही. हां, टाकू ना यूट्यूबला व्हिडिओ बिंदास?
नाही नाही. हो. हो.
बरं बरं. कसं आहे, माझ्याकडे जी माहिती आहे ती तर मी देणारच, पण यूट्यूब चॅनल पाहणारे आपल्या अं, महाराष्ट्रात लागन तेवढे तरुण मुलं मुली आहे आणि यूट्यूब बघत नाही असा कोणी व्यक्तीच नाही.
हो. हो.
हं? मग आपल्या मग त्याच्यामुळं हे माध्यम निवडलं. यूट्यूबवर डायरेक्ट व्हिडिओ पाठवून द्यायचा. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली, उभं राहा, तुमची उंची बिंची दिसू द्या, तब्येत कशी आहे, काय आहे, हां छान आहे, काय अडचण नाही, डेरी बिरी नाही, काही नाही, मस्त आहे नवरदेव.
हो.
हां हां, बरं बरं. मुलगी सावळी असली तर चालते का?
हो, चालेल.
हां, दिसायचं काही नाही समजा तिचं.
नाही नाही, थोडं थोडी पाहिजे.
हां, बसा बसा खाली बसा.
थोडी सावली थोडी सावली असली तर चालेल, लई नाही पाहिजे.
लय नाही पाहिजे.
हो.
हां, म्हणजे दिसायला चांगलीच पाहिजे.
हो.
<laughs> पण आता लय दिसायला सुंदर, आईवडिलाची सेवा, तुमची सेवा, शेती काम करणाऱ्या मुली कमी ना हो. थोडीफार सावळी करा, जाडजूड करा.
चालेल चालेल ना.
हां, काय फरक पडत नाही.
हो हो.
हां, बरोबर ना? तर चालेल मग, आता ही माहिती आम्ही यूट्यूबला टाकू. जेवढं चांगलं स्थळ देण्याचा प्रयत्न क करता येईल तेवढं आम्ही चांगलं देण्याचा प्रयत्न करू.
चालेल चालेल सर.
तुमचा नंबर सांगा दाजी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चोवीस पन्नास सत्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चोवीस पन्नास.
सत्याहत्तर.
आता हे तुमचे कोण?
हा, मोठ्या भावाचा मुलगा आहे.
मोठ्या भावाचा मुलगा आहे का? चु हां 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 चुलत भावाचं तुमच्या.
सूर्यकांत पाटील मोठे.
हां, तेच. बरं बरं, काय अडचण आहे? तुम्ही घरचेच माणसं आहे.
हो हो.
हां, तुम्हाला चुलती आमची बहीण आहे, मग तुम्हाला माहीत असेल करसन गीता.
हो. हां, गीता काकू.
हां, गीता काकूला ओळखता का?
हो हो.
हां, मग गीता काकूचा मी भाऊ आहे, चुलत भाऊ.
भाऊ. हो.
ती जशी तुमची चुलत चुलती, हां, तसं मी तिचं चुलत भाऊ.
हो. हो.
तुम्ही पाहुणेचे. प्रयत्न करू, प्रयत्नांती परमेश्वर.
हो.
हं? जमन न जमनीची कुठली गॅरंटी वॉरंटी नसते. पैसे भरले तरी जमन सांगत नाही, नाही भरले तरी सांगत नाही. मेळावा फक्त मोफत राहतो.
हो.
मेळाव्याला येत जा. यूट्यूब चॅनल दररोज बघायचं.
हो.
जे जे मुलं मुली यूट्यूब चॅनल बघतील त्यांचे लग्न जमतील, कारण यूट्यूब चॅनलवर सत्य माहिती आम्ही देतो, कुठलीच खोटी माहिती नसते.
हो.
ज्यांना माहिती बघून जर त्या व्हिडिओबद्दल सविस्तर माहिती पाहिजे, त्याचा फोटो बायोडाटा आम्ही मोफत देत असतो. आणि आपली माहिती प्रत्येकाने चार मित्र चार नातेवाईकापर्यंत पोहोच करायची.
हो.
जे जे मित्र नातेवाईकाला पोहोच करतील तेवढा डाटा वाढेल आणि तेवढे तुम्हाला लग्न जमवण्याला मदत होईल. कारण तुम्ही मला मदत केली तर मी तुम्हाला मदत करील. कसा करेल? तो डाटा कलेक्ट करेल आणि तुम्हाला देईन.
हो.
कारण मी जागेवर बसून आहे, मी कुठं जातो का?
नाही.
नाही. माझ्याकडे डाटा येणार कुठून? तुम्ही चार लोकांपर्यंत आमची माहिती पोहोच केली पाहिजे. मग सांगणार दहा लोकांना, चार लोकांना, हां, सगळ्यांना सांगा parth Maratha Vadhu var Suchak kendraत जा, एकदा भेट द्या.
हो हो. हो. हो.
बरं, इथं आल्याच्या नंतर समाधान झालं का काही फसल्यासारखं वाटतं?
नाही नाही, एकदम समाधान झालं.
हां, एक लाख दोन लाख कोणाला द्यायचे नाही, फसायचं नाही, कारण मुली भेटत नाही.
हो. नाही नाही, अजिबात नाही.
म्हणून आज काय चालू आहे, एक लाख दोन लाख भरून देतात, फसल्याच्या नंतर रडत येतात. मग त्यावेळेस आमचं नाईलाज राहतं, आम्ही काही करू शकत नाही. तर अशा पद्धतीने आपण प्रयत्न करू, चांगला देता येईल तेवढं चांगलं देऊ. शेवटी आमच्याही काही हातात नाही, फक्त आमच्या हातात प्रयत्न आहे.
नशिबात.
प्रयत्नांती परमेश्वर.